नमस्कार जालना, आज आपण बघणार आहे शुगर, रक्तातील साखरेचे प्रमाण याविषयी माहिती. डायबिटीज का होतो माहिती आहे? सोपं आहे. इन्सुलिनचा गेम बिघडला की शुगर आउट ऑफ कंट्रोल होते. शरीरात इन्सुलिन कमी किंवा काम करणे बंद झालं तर शुगरचे प्रमाण वाढते. याची कारणे पुढील प्रमाणे असतात: जास्त प्रमाणात वजन वाढलेलं, जंक फूड, कमी व्यायाम, ताणतणाव आणि काही प्रमाणात जेनेटिक्समुळे. लक्षणे कोणती कोणती असतात? तर तहान वाढणे, वारंवार लघवीला जाणे, थकवा, वजन कमी, डोळ्यांनी धुसर दिसणे, जखम उशिरा भरणं. यांसाठी कोणत्या टेस्ट करणं गरजेचं असतं? Blood sugar fasting, blood sugar postmeal आणि H B one C म्हणजेच तीन महिन्याचे ॲव्हरेज शुगर. जर डायबिटीज डिटेक्ट झाला तर प्रथम आपल्या जवळच्या डॉक्टरांना किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टरांशी संपर्क साधून सल्ला घ्यावा. स्वतः कंट्रोल करायच्या गोष्टी म्हणजे दररोज तीस मिनटं चालणं, साधं घरचं खाणं, कमी साखर, कमी तळलेलं. जर वरील लक्षणापैकी कोणतीही लक्षणे आढळल्यास दुर्लक्ष करू नका. डायबिटीजला हलक्यात घेऊ नका. आधी टेस्ट, मग कंट्रोल करा कंट्रोल करा. जर तुम्हाला तुमची शुगर लेवल टेस्ट करून घ्यायची असल्यास आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.